नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर असाच कायम राहू दे, आपल्या घरी ती चांगल्या वाटेने चांगल्या मार्गाने येऊ दे, हीच तिच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एवढ्या सकाळी सकाळी व्हिडिओ मी कधीच रेकॉर्ड नव्हता केला. सकाळचे 8 वाजता आहेत आणि मी व्हिडिओ रेकॉर्ड करते. हळूहळू ऊन पडायला लागलं आहे, पण तरीही थंडी खूप आहे. तुमच्याकडे थंडी आहे का मला कमेंट करून नक्की कळवा. कालच एक क्लिप मला शूट करायची होती पण नाही जमलं करायला. पण असो, काल जे सांगायचं होतं ते मी आज सांगते. काल तारीख होती 20 डिसेंबर 2023. माझ्या आयुष्यात 20 डिसेंबर ही तारीख एका अर्थाने खूप महत्त्वाची आहे, कारण बरोबर 2 वर्षांपूर्वी म्हणजेच 20 डिसेंबर 2021ला मी पहिल्यांदा एक ॲज अ एम्प्लॉई म्हणून काम करायला सुरुवात केली होती. तिथपर्यंत मी फक्त एक स्टुडंट होते आणि 20 डिसेंबर 2021ला मी माझा जॉब जॉईन केला, जो मी आजही करते आहे. त्यामुळे ती तारीख माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती. आणि हेच सांगायचं, प्रत्येक कोकणी माणसाचा सकाळचं रुटीन हम्मा रानात चरायला निघाली आहे दिसतीये. 20 डिसेंबरला मी जॉब जॉईन केला, पण मी इंटरव्ह्यू 15 डिसेंबर 2021ला दिला होता, ज्यावेळी बुधवार होता मार्गशीर्ष महिन्यातला. आणि माझं असं काहीच नव्हतं की मला जॉब करायचा आहे किंवा मला तो इंटरव्ह्यू क्रॅक करायचा आहे, काहीच नव्हतं. फक्त एक ट्रायल बेसिस म्हणून किंवा एक इंटरव्ह्यू कसा होतो, कसे प्रश्न विचारतात, काय तयारी करायची असते किंवा ते इंटरव्ह्यू पॅनल कसं असतं हे बघण्यासाठी म्हणून मी तो इंटरव्ह्यू द्यायला गेले होते. आणि इंटरव्ह्यू झाला, छान झाला. 2 राऊंड होते, मी दोन्ही राऊंडला चांगली उत्तरं दिली होती. एका मुलीचं त्यावेळी सिलेक्शन झालं आणि एकच पोस्ट होती, त्यामुळे मी म्हटलं झालं आहे तिचं सिलेक्शन, आता आपल्याला कशाला बोलवतील. पण दुसऱ्या दिवशी 16 डिसेंबरला त्यांचा फोन आला मला आणि ते म्हणाले की you are selected for the dash dash post आणि जर तुम्ही इच्छुक असाल आमच्या इथे आमच्यासोबत काम करायला तर तुम्ही आम्हाला तसं फोन करून कळवा. आणि मी म्हटलं हो, मला करायचं आहे, कारण ना तिथपर्यंत मी फक्त एक स्टुडंट होते आणि आपण फिनान्शियली आपल्या घरच्यांवर इंडिपेंडंट असतो, कारण ते ओके असतं. पण जेव्हा आपलं शिक्षण पूर्ण होतं, आपण ग्रॅज्युएट होतो, एखादी डिग्री घेतो. मी एक सायन्स ग्रॅज्युएट आहे, केमिस्ट्री या विषयातून मी माझी डिग्री घेतली आहे. तर त्यावेळी कुठे असतं ना असं, आणि असायलाच हवं की नाही बाबा आता माझं शिक्षण पूर्ण झालं आहे, आपल्याला शिकवून घरच्यांनी त्यांचं कर्तव्य पूर्ण केलं आहे, आता त्यांचा सांभाळ करणं, निदान आपल्या गरजा, आपलं पोट भरेल एवढं तरी कमावणं हे आपलं काम आहे. त्यामुळे होतं मला की मला तो जॉब करायचा आहे आणि मी तो ॲक्सेप्ट केला आणि खूप छान अनुभव आहे माझा तिथला, जो कधी नंतर मी शेअर करेन. पण मी एवढंच सांगू इच्छिते की कधी कधी आयुष्यात आपण ज्या गोष्टींची अपेक्षा पण केलेली नसते अशा गोष्टीसुद्धा घडतात. फक्त आपण ना पॉझिटिव्हली बघायला पाहिजे. मी जर असंच म्हटलं असतं की नाही मला नाहीच द्यायचा इंटरव्ह्यू, काय होणार आहे देऊन, पण मला तो बघायचं होतं. ॲटलिस्ट मी त्या पॉझिटिव्ह वेने गेले, चांगल्या पद्धतीने तयारी करून गेले, व्यवस्थित प्रश्नांची उत्तरं दिली, म्हणून माझं सिलेक्शन झालं. आणि खूप छान वाटलं मला त्या दिवशी. माझी मम्मी जणू अक्षरशः ना तिला आभाळ ठेंगणं झालं होतं की येस, तिचं ते स्वप्न होतं की तिच्या मुलींनी, मला एक धाकटी बहीण आहे, की तिच्या मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहावं हे तिचं स्वप्न होतं. आणि त्या स्वप्नाच्या दिशेने मी एक पाऊल टाकलं होतं. आणि आज तुमच्यासमोर व्हिडिओ रेकॉर्ड करून मी माझ्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल टाकते आहे. त्यामुळे प्लीज जर तुमचं पण असं काही स्वप्न असेल, तुमच्या घरच्यांनी तुमच्यासाठी बघितलेलं स्वप्न असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. पाठून कोंबड्यांचा आवाज येतोय पण इग्नोर नका करू, कारण मी कोकणात आहे, माझ्या गावी आहे आणि गावात हे असंच वातावरण असतं. चला, माझी बडबड बास झाली. आता बघू आज दिवसभरात काही रेकॉर्ड करायला जमलं तर, नाहीतर मग आपण डायरेक्टली संध्याकाळी भेटू. तोपर्यंत मम्मीची पूजा वगैरे सगळंच झालेलं असणार आहे. त्यामुळे बघू एका तरी गुरुवारी सुट्टी भेटते तर तुम्हाला मी दाखवेन की नेमकं काय असतं मार्गशीर्षातल्या गुरुवारी आमच्या घरी कसं सजवलं जातं. नाहीतर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहे, त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वर आय बटनमध्ये आहे. Please go and check out. आणि हो, माझी एवढी बडबड ऐकलीच आहात तर जाता जाता चॅनलला Subscribe करून जा, तेवढंच मला बरं वाटेल. आणि माझा यावर्षीचा मार्गशीर्ष महिनासुद्धा एकदम छान जाईल, जसं तो ऑलरेडी जातोय, पण अजून छान होईल. आणि कदाचित पुढच्या वर्षीच्या मार्गशीर्ष महिन्यात मी ही एक गोष्टसुद्धा ॲड करेन. त्यामुळे प्लीज चॅनलला Subscribe करा. जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. आणि चॅनलला अजून Subscribe केलं नसेल तर करून टाका, कारण जसं मी नेहमी सांगते, Subscribe करणं तुमच्यासाठी बिलकुल फ्री आहे, पण त्यातून मला मिळणारं मोटिवेशन हे खूप अमूल्य आहे. त्यामुळे प्लीज कन्सिडर अ सबस्क्रिप्शन.
आज पप्पांनीही मस्त सुंदर आणि छान अशी देवपूजा केली होती. सकाळी साखरेचा नैवेद्य होता आणि संध्याकाळी प्रॉपर जेवणाचा नैवेद्य होता. इथे मी स्वामींना मुजरा करते. मला सवय आहे घराबाहेर पडण्याआधी स्वामींना मुजरा करून त्यांना माझ्यासोबत येण्याची विनंती मी करते आणि त्यानंतर घरी आल्यावर त्यांना त्यासाठी thank you म्हणते की त्यांनी मला सुखरूप घरी घेऊन आले.
लुसीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यातच आली होती गेल्या वर्षी, हो ना? मार्गशीर्ष महिन्यात आली होती, पण गेल्या वर्षी मार्गशीर्ष महिना नोव्हेंबरमध्ये होता. यंदा काय तो अधिक मास आहे, त्यामुळे डिसेंबरमध्ये आला आहे.
स्कूल चले हम, नहीं काम पे चले हम, चलो चलते हैं. आणि ही आहे आमच्या वाडीत येणारी पाखाडी, ज्यावरून आता मी चालली आहे. आणि हे आहे सगळं असं रान जंगल, ज्यामधून वाडीत येण्याचा पायवाट आहे. रस्ता दुसरीकडून आहे, जिथून गाड्या टू व्हीलर, फोर व्हीलर, मोठे मोठे ट्रकसुद्धा येतात. पावसाळ्यात भारी वाटतं, एकदम मस्त. सगळीकडून झाडं वाढलेली असतात, गवत आलेलं असतं, हिरवंगार सगळं. आणि तिथे आहेत त्याखाली मळ्या दिसत आहेत ह्या ह्या समोर, त्या आपल्या गोलूच्या म्हणजेच माझा जो भाचा आहे त्यांच्या मळ्या आहेत. तर ते सुद्धा इथे शेती होते, छान वाटतं. आणि आता आपण चाललो आहे आपल्या गोलूच्या घरी, आयुषकडे. त्यांच्या घरी पण घट बसवलेले असतात. जर वहिनीने पूजा केली असेल तर आपण नमस्कार करूया आणि काम पे चलते बनेंगे. चला लवकर लवकर पटापट. हे आहे माझ्या गोलूचं घर आणि ही त्यांची खोप. आमच्याकडे खोप असते लाकडं ठेवायला. ही बघा, ही अशी खोप आहे ज्याच्यामध्ये आता भरतील लाकडं. तिकडे पण आहेत, इकडे पण आहेत, तिकडे पण आहेत. इथे खाली मळ्या आहेत. या मळ्यांमध्ये उपलाड होतं. उपलाड म्हणजे काय मी सांगितलं होतं तुम्हाला, जंगलातला एक दिवस असा जो एक व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तर त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला उपलाड काय असतं. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, पाहून घ्या. आणि हा आहे गोलूचा डॉगी. ए डॉगी, जो सतत उन्हाळगिरी करत असतो. आला गोलू, गोलू तू दिसणार आता व्हिडिओ दिसू दे ना. आ?
वहिनीकडे आले तेव्हा वहिनीने पूजा केली होती, म्हणून मग मी सुद्धा नमस्कार केला. खूप छान सजवलं होतं तिने सगळं. तिने 2 घट मांडले होते, कारण पहिल्या गुरुवारी तिला घट मांडता आले नव्हते. त्यामुळे आमच्याकडे अशी पद्धत आहे की जर मार्गशीर्षातल्या एका गुरुवारी घट नाही मांडता आला, नसेल पॉसिबल होत, तर त्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी 2 घट बसवू शकतो. इथे वहिनी मला तीर्थप्रसाद देत होती आणि त्याचबरोबर मुन्नाला म्हणत होती की कॅमेरामन असा कसा, आम्हाला सांगता येत नाही, आम्ही नीट उभे राहिलो असतो, पण त्यात काय एवढं. यातल्या काही क्लिप्स आयुषने आणि काही क्लिप आपल्या सार्थकने म्हणजेच मुन्नाने शूट केल्या होत्या. तर त्या दोघांनाही त्यासाठी खूप खूप thank you, खूप खूप आभार.
मी संध्याकाळी कामावरून घरी आल्यानंतर रेकॉर्ड केलेल्या या काही क्लिप्स आहेत, त्यामुळे तुम्हाला जर फुलं कोमेजलेली दिसत असतील तर गैरसमज करून घेऊ नका, कारण फुलं पहाटे उमललेली असतात आणि क्लिप मी संध्याकाळी शूट केली होती, त्यामुळे साहजिक आहे फूल हे कोमेजलेलंच दिसणार. आणि घरी येता येता आम्ही आमच्या वाडीतल्या ज्या कोणाघरी घट बसवले जातात त्यांच्या घरी नमस्कार करून आलो. हे मुन्नाचं घर आहे आणि ही त्याची आजी संगीता काकी आम्ही तिला म्हणतो. इथे ती मला तीर्थप्रसाद देत होती.
तर वेदन बरोबर आला होता ना बाबा.
त्यानंतर आम्ही गेलो रुद्रच्या घरी, म्हणजे आपला बंटी, ज्याला तुम्ही तुळशी विवाहाच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, ज्याच्या घरी शिवरायांची रांगोळी काढलेली होती, तर हे त्याचेच घरी असलेले घट आहेत.
सगळ्यांनी लाइटिंग केलं.
रात्री मम्मी, काकी आणि राही सागरच्या वाड्यात त्यांच्या गाईला पान घालायला गेले होते. इथे मम्मी आधी गाईला ओवाळून घेईल. गाय थोडीशी बिथरत होती, त्यांना बिचाऱ्यांना काय कळतं, मुकं जनावर ते. आणि त्यानंतर तिने गाईला पान खाऊ घातलं, म्हणजे नैवेद्य दिला.
दीदी चप्पल काढ पावा. मग भीती कशाला जग्या पण
त्यानंतर राहीचं असं म्हणणं होतं की आज मी सुद्धा गाईला पान घालणार, पण ती इतकी घाबरत होती की सगळेजण तिला समजावत होते, हे बघा काय करू काय करू.
ताट खाली ठेव, ताट खाली ठेवा ती.
निवेद दाखवतोय. तिला लाव, हिला लाव, कुठलीला तरी लावायचं.
तिकडनं.
त्यानंतर या तिघीजणी शिल्पा काकीच्या घरी गेल्या. तिने बसवलेल्या घटाचं दर्शन घ्यायला ही माझी मम्मी आहे, जिला तुम्ही ओळखत असाल, आता ओळखू लागलाय ना माझ्या घरच्यांना. आणि त्यानंतर ही काकी, या काही क्लिप्स काकीने आणि काही राहीने शूट करून आणल्यात माझ्यासाठी, तुमच्या सगळ्यांसाठी, आपल्या चॅनलसाठी, त्यामुळे प्लीज समजून घ्या आणि त्यासाठी thank you Rahi.
तर मंडळी, असा होता कालचा एकंदरीत सगळा दिवस. खरं तर मी ही क्लिप कालच शूट करणार होते, पण आत्ता रेकॉर्ड करते. दुसरा दिवस उजाडला आहे. तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांचा खूप चांगला जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि कालच्या ज्या काही नंतरच्या क्लिप्स, म्हणजे गाईला पान दाखवणं असेल, तर त्या सगळ्या राहीने शूट करून आणल्या होत्या, तर त्याच्यासाठी thank you राही. मला स्वतःला जायला नाही जमलं, तेवढा वेळच नव्हता, त्यामुळे मी एक्सक्यूज देते असं समजू नका. असतात काही कारणं ज्याच्यामुळे नाही जायला जमलं. पण तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या फ्रेंड्ससोबत, घरच्यांसोबत, नातेवाईकांसोबत, रिलेटिव्हसोबत, जे कोणी तुम्हाला जवळचे असतील त्या सगळ्यांसोबत शेअर करा. आणि काळजी घ्या स्वतःची. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, Shri Swami Samarth. आणि मी आत्ता आली आहे आमच्या वाडीतल्या तळीजवळ. तुम्हाला तळी बघायची आहे, दाखवते. सगळ्या झाडांच्या खाली आहे आमची ही तळी आणि जो झरा दिसतोय त्याला आम्ही नागझरी म्हणतो.